बातमी छत्रपती संभाजीनगरमधूनच. छत्रपती संभाजीनगरमध्ये साथीच्या आजारानं थैमान घातलंय. खोकला, घसादुखी, त्याचबरोबर गॅस्ट्रोनं डोकं वर काढलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये मे महिना सुरू असतानाही आठवड्याभरापासून शहर आणि परिसरात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. ढगाळ वातावरणामुळे सर्दी, घसादुखी, खोकला आणि तापाच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. त्यात गॅस्ट्रोनंही डोकं वर काढलंय. शहरात दहा दिवसांपूर्वी तापमानाचा पारा चाळीस अंशावर होता, परंतु त्यानंतर शहरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे तापमानात घट झाली आहे आणि याच अनपेक्षित बदलामुळे शरीराची प्रतिकार शक्ती कमी होते आणि संसर्गजन्य आजार झपाट्यानं पसरतात. लहान मुलं, वृद्ध नागरिक आणि आधीपासूनच आजारी असलेल्यांना याचा अधिक फटका बसतोय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय.
नक्कीच प्रेरणा, जर पाहिलं तर मागील काही दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमधील वातावरणाचा बदल जो आहे तो सतत वातावरणाने पाहायला मिळत आहे. मागील दहा दिवसापूर्वी जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरचं तापमान जे आहे ते चाळीशीच्या पार गेल्याचं पाहायला मिळत होतं. त्यानंतर अचानक अवकाळी पावसाने तब्बल चार दिवस छत्रपती संभाजीनगरमध्ये हजेरी लावली. त्यानंतर वातावरणामधील मोठा बदल जो आहे तो झाल्याचा पाहायला मिळाला. तब्बल तीस अंशावरती वातावरण गेलं आहे. तर सातत्याने तीन वेळा जे आहे ते वातावरणात बदल होत असला ज्यामध्ये दिसून येत आहे. सकाळच्या वेळी ढगाळ वातावरण, दुपारी कडक ऊन, ते संध्याकाळी गारवा सुटत आहे. त्यामुळं जे वृद्ध व्यक्ती असेल किंवा बाल, लहान बालक असेल यांना देखील मोठा फटका जो आहे तो वातावरणाचा बसताना पाहायला मिळत आहे. सर्दी, खोकला, त्याचबरोबर गॅस्ट्रोचे रुग्ण देखील यामध्ये जे आहे ते मोठ्या संख्येने वाढत जाताना पाहिल माहिती मिळत आहे. त्याचबरोबर वातावरणातील सतत बदल घडत असल्यामुळे आणि अनेक नागरिकांच्या घसादुखीचा देखील मोठ्या प्रमाणात त्रास जो आहे तो वाढल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये रुग्णांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळत आहे. आणि संपूर्ण खाजगी रुग्णालयासह घाटी रुग्णालयामध्ये देखील आता या गॅस्ट्रो असेल किंवा ताप, सर्दी, खोकला आणि घशाच्या रुग्णांची संख्या जी आहे ती मोठ्या संख्येने वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे.
जी
शहरासह ग्रामीण भागामध्ये देखील याचा फटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात बसताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता आरोग्य विभागाकडून काळजी घेण्याचं आवाहन देखील आता नागरिकांना करण्यात आलेलं आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.